नमस्कार, अमेझिंग फॉर एवरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत तिळागुळाचे लाडू अगदी खुसखुशीत आणि हाताला चटके न बसता कसे बनवायचे ते अगदी साधी सोपी पद्धत आहे. व्हिडिओ तर तुम्ही बघताच, पण एक लाईक देखील करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. असेच साध्या सोप्या रेसिपी बघण्यासाठी. साध्या सोप्या पद्धतीने एकदम खुसखुशीत असे लाडू तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथे आपण पाव किलो तीळ घेतलेले आहेत. तर हे गावरान तीळ आहेत आणि बिना पॉलिशचे, म्हणजे थोडेसे काळसर असे दिसतात, थोडेसे असे काळसर दिसतात, पण हे तीळ चांगले असतात आरोग्यासाठी देखील. ते पॉलिश केलेले तीळ अगदी असे पांढरे शुभ्र दिसतात, पण ते खायलाही एवढी टेस्ट लागत नाही. हे बघा, आता हे तीळ चांगले आपले भाजून झालेले आहेत. तीळ मी काढून घेतलेत. आता त्याच कढईमध्ये आपण 1 चमचा तूप घातले. लाडू करताना कढई जाडबुडाची घ्यायची, म्हणजे पाकही करपत नाही आणि तीळही चांगले भाजलेले जातात. तर हे बघा, आता तूप वितळलेलं आहे. तर त्याच वाटीने, ज्या वाटीने मी तीळ मोजून बघितले तर तीळ 1 वाटी होते, त्याच वाटीने मी इथे 1.25 वाटी गूळ घेतलेला आहे. 1.25 वाटी गूळ याच्यासाठी घेतला आहे की आपण शेंगदाणे देखील घालणार आहोत याच्यामध्ये. तर हे बघा, गूळ चांगला असा चिरून घ्यायचा किंवा खिसून घ्यायचा, म्हणजे त्याच्या गाठी राहत नाहीत. तर हे बघा, उलटण्याने असं बघायचं तर जेव्हा आपली तार लागते तेव्हा एक तारी पाक बनतो याचा, पण अजून झालेला नाही. तर हे बघा, आता कलरही बदललेला आहे आणि पाक तयार झालेला आहे. मी तुम्हाला एका प्लेटमध्ये घेऊन दाखवते. हे बघा, पटकन अशी गोळी बनली तर पाक तयार झालेला आहे. हे बघा, चांगला पाक तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये तीळ घालून घेणार आहोत. तर 1 वाटी तीळ म्हणजे पाव किलो तीळ आहे ते. आता त्यामध्ये मी 1 वाटी भाजलेले शेंगदाणे आहेत, त्याचे सालं काढून घेतलेत. हे दोन्ही आता चांगलं पाकामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे. इथे आता 1 चमचाभर एवढी वेलची पूड आणि जायफळ पूड आहे ती घालून घेतलेली आहे. छान टेस्ट येते लाडूला. तर हे बघा, आता पूर्ण हे पाकामध्ये मिक्स करून घेतले. हे बघा, आता मी गॅस बंद केलेला आहे आणि मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलंय. आता ह्याचे आपण लाडू लगेच बनवून घेणार आहोत. तर हे आता ह्याचे बघा, हाताला चटके बसतात, गूळ गरम असल्यामुळे हाताला भरपूर चटके बसतात. तर आता आपण इथे एका कॅरी बॅगमध्ये बर्फ घेतलाय आणि हा हाताला चोळून घ्यायचा आणि हातावर मिश्रण घेऊन लगेच लाडू तयार करायचा, किंवा तुम्ही रुमालामध्येही बर्फ घेऊन असा हाताला चोळून घ्यायचा, म्हणजे हात थंड झाले की चटके बसत नाहीत. तर हे बघा, लाडू तयार झालाय, अगदी मस्त असा लाडू तयार झाले आणि लाडूला शायनिंग देखील आहे. तूप घातल्यामुळे लाडूला शायनिंग येते.
आता मी तुम्हाला दुसरी एक पद्धत दाखवते. इथे मी 2 काचेचे वाट्या घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या आणि त्यामध्ये चमचाभर मिश्रण घातले आणि एकमेकावर वाट्या अशा फिरवत राहायच्या. लाडू छान गोलसर असा तयार होतो. काचेच्या वाट्या नसतील तर छोट्या छोट्या स्टीलच्या वाट्या घ्या आणि त्यांनी सुद्धा लाडू छान तयार होतो. हे बघा, मस्त लाडू तयार झालाय, हाताला चटकेही बसणार नाही आणि छान असे गोल लाडू तयार होतात. तर हे बघा, मी इथे लाडू करून घेतलेले आहेत. तर पाव किलो तिळामध्ये इथं माझे 40 लाडू तयार झालेत. असे छोटे जर लाडू बनवले तर 60 किंवा 70 असे लाडू तयार होतील, पण असे मी मोठे बनवलेत आणि माझे 40 लाडू तयार झालेत. हे बघा, मस्त खुसखुशीत लाडू तयार झालेत, अगदी हाताला चटके न बसता आणि लाडूंना शायनिंग देखील छान आलेली आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अमेझिंग फॉर एवरीथिंग या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.